तर मित्रांनो आज एकसष्ट फाटा माळ माळशिरसचं मैदान हिंद केसरी माळशिरस मैदान पार पडतंय आणि आज त्यात महाराष्ट्राची वन जोडी पळाली ती म्हणजे मथुर आणि सरजा आणि विठ्ठल नाना तर आपल्यासोबत आपल्या सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक दादा आहेत आपल्यासोबत दादा पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन आणि आज तुम्ही सगळ्या पब्लिकची इच्छा पूर्ण केली आहे खरं तर कारण खूप जणांची इच्छा होती की ही जोडी पाळायला नव्हती विठ्ठल नाना होते आणि तुम्ही सगळ्यांचं स्वप्न आज पूर्ण केलं आहे काय सांगाल आज आता कमीत कमी विठ्ठल नानाकडून निघाल्यानंतर सहा महिने झाले बहुतेक आज सहा सात महिने झाले का म्हणजे तो बिचारा तडपायचा गाडीवर बसायला का त्यांचा जीव लागला होता तसा सरांचा जीव होता सरजावर तसा नानाचा होता तर मलाच कधी कधी विठ्ठल नाना फोन करायचा वाईट वाटायचा दादा कधी चान्स भेटेल कधी चान्स भेटेल तर आज देवाला पण मान्य नाही झाला आणि देवाने ती इच्छा पूर्ण केली नक्कीच राहुल दादा तुम्ही दोन महिन्यापूर्वीच हा शब्द दिला होता सर्जाचे मालक असेल त्यांना कसं काय त्यावेळी तुमचं डिस्कशन झालं होतं ही गाडी पळवण्यावर मला एवढा माहिती आहे सर्जाचे जे मालक आहेत शंभू आणि भैया दादा ते खानदानी आहेत आणि मर्द आहेत त्यांनी एखादा शब्द दिला दिला कारण की याच्यामध्ये भरपूर विघ्न आले पण त्यांनी माझ्या शब्दाचा मान ठेवून ते एकदम निष्ठेनी राहिले हा मग आज एवढाच गर्व वाटतो का या क्षेत्रामध्ये आपल्याला प्रेम दिलाय आणि त्या प्रेमापोटी आज हे सगळे गाडं मला एकदम फॅमिलीसारखे कुटुंबासारखे भेटले आहेत मला नक्कीच आणि शंभूदादाचा पण मथुरवर खूप जीव आहे हे वारंवार आपल्याला दिसत आले की तो सरजा दावणीला असताना सुद्धा तो म्हणतो की मथुर माझा आज जर सरजाला ज्या दावणीला सर गेल्यानंतर जास्तीत जास्त सुख भेटला असेल तर तो शंभूच्या दावणीला नक्कीच कारण की ते लोक एकदम अंतकरणातून त्यांना जीव लावतात बरोबर नक्कीच काय तरी किती सांगितून दिसली प्रेक्षकांना भरपूर महिने झाले ना भरपूर महिने झाले आता सात महिने तर सात महिने तर इकडे आलेले झाले सहा सात महिने त्याच्या आधी दोन चार महिने पकडा म्हणजे अक्षरशः आठ दहा महिने ही जोडी पळालीत नव्हती एकतर घरची जोडी आहे अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी होती तीच जोडी पलताना दिसत नव्हती आणि त्याच्यानंतर जे विठ्ठल नाना ड्रायव्हर आहेत ते आज आठ टाईम हिंद केसरी आहेत आणि त्यांना चांगला अनुभव आहे आणि त्यांचा प्रेम आहे दोन्ही नंदींवर एक आमचा जो ग्रुप होता त्या ग्रुपमध्ये विठ्ठल नाना निंबाळकर सर असतील अजून आमचे समीर भैया वगैरे सगळी शुभम गौरव अजून भरपूर टीम आहे आदू आहे त्याच्यानंतर साखरवाडीचे सगळे आपले अनिकेत अजून हे पुण्याचे सगळे पोर आहेत आपले इकडे आपले मोहनदादा बंड्या वगैरे सरपंच हे सगळा मोठा ग्रुप आहे सगळ्यांचा प्रेम आहे सगळ्यांनीच आज उपस्थिती ठेवून एकत्रित येऊन थोडा प्रोत्साहन वाढवलेला आहे नक्कीच ही ज्यावेळी जोडी पळण्याचं ठरवलं त्यावेळी तुम्ही नानांचं कसं काय तुमचं बोलणं झालं होतं एकंदरीत ह्या जोडीवर जोडीबरोबरच नाना खूप खुश झाले होते अक्षरशः नानानी ठरवलं का मला या माझी स्वतःची नंदी पण नाही आणायची मैदानामध्ये पण या गाडीवर मला बसायचं काही करून नक्कीच नाना पण सकाळी मित्रांनो बघितलं पण नाना पण खूप खुश होते की आज सरजेच्या आणि मथुरच्या गाडीवर बसणार होते कारण ते या गाडीवर हिंद केसरी ड्रायव्हर पण झाले हो बरोबर म्हणजे ह्याच वर्ष हिंद केसरी ड्रायव्हर आज पण तो हिंद केसरीचा किताब माझ्या घरी आहे नक्कीच कुठेतरी सगळ्या महाराष्ट्राची दादा इच्छा होती की ही जोडी पाळावी आणि आज सकाळपासून सगळ्यात म्हणजे लाईव्ह वगैरे म्हणत की कधी गट कोणता पडतोय मथूर काय सरजा कसं काय नियोजन होतंय पण आज तुम्ही हे तुम्ही दिलेला शब्द पूर्ण करून दाखवलाय काय सांगाल ह्या जनतेला म्हणजे जे ज, जी जनता आहे ज्यांची जन, इच्छा होती ही जोडी पाळावी त्या जनतेला तुम्ही काय सांगाल आज बघा येऊ आमचा विजू आहे माझ्या मावशीचा मुलगा हा पण कधी शर्यती देत नाही तो पण फर्स्ट टाइम आलाय म्हणजे असे कित्येक जण असतील जे चाहते ते आज बैलगाडा क्षेत्रामध्ये या क्षेत्रामध्ये नसून सुद्धा ही गाडी पलणार आहे त्रिकूट एकत्र येणार आहे म्हणून सकाळी सकाळी एवढी उपस्थिती ठेवली होती म्हणजे हा प्रत्येकाच्या मनातला आनंद आहे ना आपण पण या बैलगाडी क्षेत्रामध्ये काय असं मनामध्ये आणत नाही काही स्टनबाजी केल्यानंतर आपल्याला काय वाव भेटेल का आपल्याला त्याचा श्रेय भेटेल काही जणांचं म्हणणं असतं का हे सगळं केल्यानंतर हे एकामेकीपासून लांब का गेल्यात कशामुळे गेल्यात खरं कारण आपण बघितलं पाहिजे मग ते एकत्र सगळ्यांना कसं आणायचं ते आपण केलं पाहिजे कारण की आपल्याला या क्षेत्रामध्ये प्रेम दिलेला आहे मग त्या प्रेमापोटी सगळ्यात बैलगाडा मालक असतील सगळ्यांना आपण एकत्र घेऊन हा क्षेत्र आपला अजून उंच भरारीवर नेऊ हाच प्रयत्न असेल आणि आज खऱ्या अर्थानं सरांना ही श्रद्धांजलीच आहे दादा की तुम्ही आज अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर या नावाने गाडी पळवली शब्दच दिला होता कारण की सरांनी पण आज बघा जरी आत्मा बघा जरी एखादा व्यक्ती आपल्यातून जातो पण ते आत्मा निघून नाही जात ते आत्मा राहते ती आत्मा पण सरांचे बघत असेल एक माझा मित्र जो व्यक्तिमत्व जो मग त्याच्या सरांच्या आयुष्यामध्ये मी भेटलो होतो ना माझ्या आयुष्यामध्ये सर भेटले होते का आज ते आठवण तोच दिवस आजचा त्याच दिवशी एक दिवस पहिले फोन सरांचा का या मैदानाला मला पहिरा नाही होत मथुर घेऊन या मोठी स्टोरी आहे याच्या पाठीमागे नाही त्याच मैदानामध्ये सरांना कोणी पैरा नव्हता दिला सगळ्यांनी नाकारला होता तेव्हा मी इथे आणला मथुरला आणि तिथे एक नंबर केला आणि हिंद केसरी झाला मथुर आणि सरजा मग ते आठवण सगळ्यात मोठी आहे कारण की सरांचे पण माझ्यावर भरपूर उपकार आहेत नक्कीच आणि मागच्या वर्षीचा हिंद केसरीचा किताब तुम्ही दोघा जण होता त्यावेळी उभे मग ते तो क्षण तुम्हाला आज आठवतोय का आठवतोय तर एवढे सकाळी आलोय आम्ही पण रात्रीपासून कोणीच झोपलो नाही नाही नक्कीच आम्ही सकाळी साडेतीन ला उठून सर्व रेडी होऊन गडावर गेलो जेजुरीला दर्शन घेतलं का आपलं कुलदैवत आहे या शर्तीची सकाळची सुरुवात चांगली होऊ द्या आणि गुळालात राहू द्या आपले नंदी दोन्ही पण बरोबर एवढाच आनंद आहे नक्कीच आता सगळ्यांच्या मुखात एक शब्द होता म्हणजे जोडी गुरु शिष्य असं काहीच नाही दोन्ही त्याच लेवलचे नंदी आहेत आणि एक घरची जोडी आहे आता आपण प्रत्येक टायमाला तर बोलू शकत नाही प्रत्येकाला गुरु शिष्य जे ते दोन्ही पण त्याच लेवलचे होते नक्कीच आता आज विठ्ठल नानासाठी काय बोल त्यांनी दोन पळवले नाहीत आज त्या सगळ्या गोष्टी विठ्ठल नानाला विचारा आज विठ्ठल नानाला सगळ्या गोष्टी तुम्ही आज आम्हाला थोडासा बाजूला ठेवून विठ्ठल नानाला बयाजाला शंभूला यांना विचारा कारण की त्यांनी त्यांचे तेन उपकार मी पण विसरू शकत नाही आज माझा शब्द पडून नाही दिला हेच माझ्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि अशा माणसांसाठी अशा व्यक्तिमत्वासाठी काही करायला लागला तरी मी काही करू शकतो तर मित्र काय बोलण्यामागे एकच उद्देश असतो का जेवढा आपण संयमी आहे या क्षेत्रामध्ये आपण संयम का दाखवतो आपल्या प्रेम आहे म्हणून पण आपण या क्षेत्राच्या नंतर संयमी तेवढे नाही आहेत मग ना क्षेत्रामध्ये चांगलपणा किती दाखवायचा आणि याच्यामागे वाईटपणा किती दाखवायचा ते प्रत्येक व्यक्तिमत्वाने ठरवलं पाहिजे आणि दादा तुमचा शब्द म्हणजे आता पण बघितलं तुमच्या शब्दाला मान आहे आणि ह्या गाड्या पडल्या तुम्ही मागच्या पण बाईटमध्ये म्हटलं होतं की जे नंदी म्हणजे स्वतः मथुर ज्यावेळी बॅक फुटला होता त्यावेळी ज्या नंदींनी त्याला साथ दिली त्या नंदींबरोबर तू पळणार आहे उदाहरण तुम्ही दिलं होतं की पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल सुद्धा तुम्ही म्हटलं की त्याच्यासोबत पळणार हो घरचाच आहे आमच्या पण काय झालाय भडवलचा लाडू आता तेवीस तारखेला कॉकटेल आणि मथुर पळणार होता पण त्या लाडूवाल्यांच्या जे जिथे लाडू आहे ना तिथे लाडूवाल्यांची तर ते मग त्यांचे घरचे मैदान आहे ते सांगतात का दादा आम्हाला पण म्हणजे कुठल्याही मैदानामध्ये गुलाल पाहिजे गुलाल कुठेच भेटला नाही त्यांनी बिनजोडला खूप साथ दिली होती तर पिंटू भाऊ काय माझा फॅमिली मेंबर आहे ते कधीही पळणार याच्यामध्ये पण आता ते त्या लोकांनी जर वाईट कालामध्ये त्यांनी बी साथ दिले तर ठीक आहे त्यांची इच्छा आहे मुंबईकरांची पहिले देव चला मुंबईकरांना मान पिंटू भाऊ माझा भाऊ आहे तो काही कधी पिंटू भाऊ घरातून सोडून आणेल टेम्पू पाठवेल ते पिंटू भाऊ बोलेल तसं पिंटू भाऊ बोला अजून मोठा मैदान बघ त्या मैदानात पळव त्यांच्या घरचे मैदान पळवत यांना पण पिंटू भाऊ दिलदार आहे त्याच्यामुळे नाही नाही पिंटू भाऊ पिंटू भाऊ हे दोस्ती आपण ज्याशी दोस्ती केली प्रामाणिकच केले नक्कीच आता तुम्ही आज ही जोडी स्वप्न सगळ्यांचं पूर्ण केलं पब्लिकचं अजूनही तुम्ही खूप सारे जोडी पळवचाल आणि पब्लिकचं प्रत्येक स्वप्न पूर्ण करायचा हीच तुम्हाला शुभेच्छा जय श्रीराम